सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे lokshahi Maza S P news India आणि मी संभाजी पगार.
नांदगाव तहसील कार्यालयावर पिंप्राळे येथील नागरिकांचा धडक मोर्चा. महिलांसाठी शौचालय, पाणी, वीज, स्मशानभूमी आणि शासकीय योजनांसाठी मागणी. ग्रामपंचायत सदस्याकडून मारहाण व धमक्यांचा गंभीर आरोप. नांदगाव नांदगाव तालुक्यातील पिंप्राळे गावातील नागरिकांनी आज शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली आपल्या विविध मागण्यांसाठी नांदगाव तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढला. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे मूलभूत सुविधांपासून वंचित असलेल्या नागरिकांनी आपल्या समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. मोर्चाचे मुख्य कारण आणि मागण्या. मोर्चात नागरिकांनी मुख्यत्वे खालील समस्या मांडल्या. शौचालयाचा प्रश्न. गावात महिलांसाठी शौचालय नसल्याने त्यांना उघड्यावर शौचास जावे लागते. यामुळे स्थानिक नागरिकांकडून महिलांना शिवीगाळ केली जाते आणि दगड मारून हाकलून दिले जाते. पाण्याची तीव्र टंचाई. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून गावात पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या आहे. वीज पुरवठा खंडित. गावात वीज नसल्यामुळे नागरिकांना अंधारात जीवन जगावे लागत आहे. स्मशानभूमीची मागणी. आदिवासी समाजासाठी गावात स्मशानभूमी नसल्याची तक्रार नागरिकांनी केली. शासकीय योजनांचा अभाव. अनेक आदिवासी बांधवांकडे रेशन कार्ड व जातीचे दाखले नसल्याने ते शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित आहेत. ग्रामपंचायत सदस्यावर मारहाण आणि धमकीचा गंभीर आरोप. यावेळी नागरिकांनी ग्रामपंचायतीच्या कारभारावर गंभीर आरोप केले. ग्रामपंचायतीकडे समस्यांची तक्रार केल्यानंतर ग्रामपंचायत सदस्य गौतम पवार यांनी मोर्चातील नागरिक आणि महिलांना बेदम मारहाण केली. एवढेच नव्हे तर जर तुम्ही नांदगाव तहसील कार्यालयावर आंदोलन केले तर हातपाय तोडू अशी धमकीही त्यांनी दिली. तुम्ही कोणाकडेही जा, आमचे कोणी काहीही वाकड करू शकत नाही अशा धमक्या देऊन ग्रामपंचायत नागरिकांवर अन्याय करत असून त्यांना दबावात ठेवत असल्याचा आरोप मोर्चेकऱ्यांनी केला. न्याय न मिळाल्यास बेमुदत बिऱ्हाड आंदोलनाचा इशारा. नागरिकांनी प्रशासनाला लवकरात लवकर न्याय देण्याची मागणी केली आहे. जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत आणि न्याय मिळाला नाही तर सर्व आदिवासी बांधव लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून बेमुदत बिऱ्हाड आंदोलन करतील. या आंदोलनाची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी उपस्थित मान्यवर. या मोर्चात गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यात शेखरदादा पगार, सोमनाथ गायकवाड, कृष्णा दुधेकर, उखा सोनवणे, ऋषी सूर्यवंशी, अनिता माळी, लता ठाकरे, अक्काबाई सोनवणे, वनिता आगे, लताबाई गायकवाड, सोन्याबाई गोधडे, सिंधुबाई वाघ, लताबाई गायकवाड यांचा सहभाग होता. प्रशासनाने या गंभीर बाबींची तातडीने दखल घेऊन नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवाव्यात अशी मागणी जोर धरत आहे. अशाच ताज्या व जलद बातम्या पाहण्यासाठी बघत रहा lokshahi Maza S P news India.